आईचं आपल्या मुलांवर निरपेक्ष प्रेम असतं, त्यामुळेच आईला देवाचं रूप मानलं जातं. सध्या सोशल मीडियावर एका आईने तिच्या मुलाला लिहिलेलं पत्र खूप व्हायरल होत आहे. अखेरचा श्वास घेण्यापूर्वी लिहिलेल्या या पत्रात त्या आईनं मुलाला उद्देशून नेमकं काय लिहिलंय ते जाणून घेऊया. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर प्रत्येक वेळी देव मदतीला धावून येऊ शकत नाही, त्यामुळे त्यानं आई तयार केली असं म्हटलं जातं. मला माझ्या मृत्यूचं दुःख नाही, पण तुला सोडून जात असल्याचं दुःख जास्त आहे, असं या महिलेनं मुलाला उद्देशून लिहिलेल्या पत्रात शेवटी म्हटलंय. आपल्या आईने आपल्याला लिहिलेलं शेवटचं पत्र एका व्यक्तीनं शेअर केलंय. आता त्याची आई या जगात नाही. या पत्रात आईनं लिहिलंय की हे पत्र तुला एके दिवशी अवश्य सापडेल अशी आशा ठेवून मी ते लिहित आहे. माझं तुझ्यावर किती प्रेम आहे हे तुला माहीत असावं अशी आशा आहे. जेव्हा मला तुझी गरज होती त्या प्रत्येक वेळी तू माझ्यासोबत होता. दुसरं उत्पन्नाचं साधन नाही हे माहीत असूनही तू नोकरी सोडून दिलीस. मला उपचारासाठी घेऊन जाण्याकरिता दुसरं कोणी नाही म्हणून तू असा निर्णय घेतला होतास. खरंच तुझी कमाल आहे, यासाठी तुला धन्यवाद. मी कायम तुला पाहत राहीन. मला मृत्यूपेक्षा तुला सोडून जाण्याची भीती जास्त वाटते. तू कायम माझा चांगला मुलगा राहशील. आईनं हे मुलासाठी लिहिलेलं हृदयस्पर्शी पत्र वाचल्यानंतर अनेकांच्या डोळ्यात पाणी आलंय. हजारो सोशल मीडिया युजर्सनी देखील हे पत्र वाचून ते लाईक केलंय.